Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड इथून. सतत गुन्हे करणारा व समाजासाठी धोकादायक असलेला व्यक्ती एक वर्षासाठी स्थानबद्ध. जालना जिल्ह्यातील सतत गुन्हे करणारे धोकादायक व्यक्तींचे M P D A Act एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन एक अन्वये स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव सादर करण्याबाबत मा पोलीस अधीक्षक जालना यांनी सर्व ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना दिलेल्या आहेत. सदर सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे सदर बाजार यांनी सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवणारे कृत्य करणारा व समाजासाठी धोकादायक असलेला इसम अरबाज उर्फ टी बाबा जफर शेख, वय चोवीस वर्ष, वली मामू दर्गा, जालना याचा एम पी डी ए अंतर्गत प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालय जालना येथे सादर केला होता. सदर प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी मा जिल्हाधिकारी जालना यांचे कार्यालयात सादर करण्यात आला होता. मा जिल्हाधिकारी जालना यांनी दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नमूद इसमास एक वर्ष कालावधीसाठी मध्यवर्ती कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे स्थानबद्ध करण्यात आले बाबतचे आदेश निर्गमित केले आहे. सदर इसमाचा शोध घेऊन त्यास पुढील कार्यवाहीसाठी पोलीस ठाणे सदर बाजार जालना येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई श्री अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, श्री आयुष नोपाणी, अपर पोलीस अधीक्षक जालना, श्री अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांचे मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक स्था गुशा जालना, श्री संदीप भारती, पोलीस निरीक्षक सदर बाजार व स्थानिक गुन्हे शाखेचे सपोपनी रामप्रसाद पवरे, पोहेकॉ रुस्तुम जैवार, गोपाल गोशिक, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल व पोहेकॉ भरत ढाकणे, पोस्टे सदर बाजार येथील हारून पटेल, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय जालना यांनी केली आहे. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.